Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर तारीख आहे 25 डिसेंबर. तर आम्ही 25 तारखेला गावी गेलो होतो, म्हणजे माझ्या माहेरी. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल. आता हा मी लाँग व्हिडिओ टाकत आहे, कारण वेळच नव्हता. 4-5 दिवस कुठे गेले कळलंच नाही. मी घरी आल्यावरच व्हिडिओ बनवत आहे. तर आम्ही जात आहे माझ्या माहेरी आणि माहेरी का जात आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर आम्ही चौघंजण जात आहे. पोरांनी, मोठ्यानी सुट्टी टाकलेली, त्याला सुट्टी बाकी होती त्याची, आणि छोट्याची तर कॉलेजला सुट्टीच होती, ख्रिसमस होतं. आणि 25 डिसेंबरला माझ्या मम्मीचा पण बड्डे असतो. ती आता नाही आहे, पण आम्ही तरी तिचा बड्डे सेलिब्रेट करतो. तर इथे स्टेशनला पोहोचलो आहे आम्ही आणि गरमी तर विचारूच नका मुंबईची. तर आल्या आल्या सगळ्यांनी पाणी पिलं, कारण बॅगा पण आमच्या भरपूर असतात. गावाला जायचं तर इकडनं दोन नेलं तर तिकडनं चार येतात, असं होतं. माहेरून काही ना काही वहिन्या देतच असतात. तर इथे थकलेलं पाणी पितोय आणि गाडीचीच वाट बघतो आहे. रिझर्वेशन तर होतं आमचं आणि आली आत्ता आमची गाडी. तर अजून तर काही ओपन नाही झालेले डोअर वगैरे. तर थोड्या वेळाने ओपन होऊन मग आम्ही आता प्रवासाला सुरुवात करणारच. आमची गाडी होती 11ला CSTवर, CSMTवरनं. आणि इथे थोडा वेळ होता म्हणून मिस्टर बसले होते. परत बाहेर मी थोडंसं रील्स केली.
मजा आहे का? मजा येते?
तर त्याच्यानंतर मी त्यांना विचारते कसं वाटतं.
कुठे चालले? चालले कुठे?
गावकू, गावकू.
कोणसे गाव को?
मुलुख, मुलुख. सासरवाडी.
ससुराल. वा वा, मजा आहे.
इथे जे आहे ट्रेनचा मजा घेत, म्हणजे बाहेरचं सगळं वातावरण बघत, मस्त एन्जॉय करत तर गेलो. संध्याकाळी आम्ही पोहोचलो भुसावलला, पुढे दिसेलच तुम्हाला. तर थोडं रील्स वगैरे पण बनवले आम्ही. मला तर आवडतंच फोटो पिक्स काढायला. आणि रील्स वगैरे बनवून मग थोडं झोपलो. घरून टिफिन वगैरे आणलेला तो खाल्ला, झोपलो, उठलो, कारण सकाळी खूप लवकर उठलेलो आम्ही. तर 8लाच आम्ही घरातून निघालो. तर मी सगळ्यांचा म्हणजे टिफिन वगैरे घेऊनच निघालो होतो, कारण आम्ही अगदी संध्याकाळी 6-6:30ला भुसावळला पोचणार होतो. तिथून आणखी आमचा 1 तासाचा प्रवास होता. तर मग टिफिन तर घ्यायलाच हवा. आणि थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर भूक लागते आणि माझ्या तर गोळ्या ट्रीटमेंट चालूच आहे सध्या, तर मला खूप भूक लागते आहे. तर मी टिफिनसोबतच घेतलेला. पोरांनी तर नाही खाल्ला, ते घरूनच खाऊन निघालेले. तर आत्ता पोचलो आम्ही जस्ट भुसावलला. तर हे आहे भुसावलचं स्टेशन. चला बघूया आता मग. उतरल्या उतरल्या तर खूप गर्दी, चढणाऱ्यांची पण आणि उतरणाऱ्यांची पण.
ही ट्रॉलीवाले कुठे? ट्रॉली. भुसावळवरनं मग पुन्हा आम्ही मुक्ताईनगरला बस गाठली. म्हणजे 1 तासाचा प्रवास होता. 1 तासामध्ये त्यांनी अर्धा तासातच सोडले, एवढी फास्ट गाडी चालवली. तर हा बसचा प्रवास आणि तिथे भाऊ वगैरे आलेले मग घ्यायला, भाचा आलेला. तर आता पोहोचलो आम्ही जस्ट मुक्ताईनगरमध्ये. सामान आमचा उतरवत आहे, कारण बॅगा माहिती भरपूर आहेत. तर एक एक बॅग उतरवून आणि भावाला फोन करूनच दिलेला होता की आम्ही जस्ट इथे इथे पोहोचलो आहे. आणि बसस्टँड अगदी 2 मिनटाच्याच अंतरावर आहे भावाच्या घरापासनं. तर ते दोघंही सामान होता म्हणून गाडी घेऊन आलेले, दोघं भाऊ आणि माझा भाचा, 3 गाड्या घेऊन आलेलो. तर त्यांनी एकेकांना सोडलं. मग आत्ता उतरलो आम्ही मुक्ताईनगर बस स्टँडला. आणि हे बघा माझे भाऊ, दोघं भाऊ आलेले. हा मोठा भाऊ व्हाईट शर्टवाला आणि ओळखीचे पण आलेले एक भाऊ, ते पण तिथेच भेटले, हे येलो शर्टवाले. तर अंधार असल्यामुळे त्यांचं दिसलं नाही. हे आहे मुक्ताईनगर बस स्टँड. तर आम्ही पोचलो आता माहेरी. चला मग आता घरी गेल्या गेल्या स्वागताची तयारी चालू होती आमची. तर हा बघा माझा भाचा. आणि गेल्या गेल्यानं वहिनीने केक बनवूनच ठेवला होता. हा मोठा भाऊ आहे, तो छोटा भाऊ आहे आणि भाचा आहे. हे आहे मुक्ताईनगर बस स्टँड. चला आता घरी. घरी गेल्या गेल्या स्वागतची तयारी. तर शेजारचे काकासुद्धा म्हणताय स्वागत करताय तुमचं, वा वा आले जावाई बापू. तर म्हणून हसत होती मी. आणि इथे भाची कॅमेरा घेऊन तयारच होती अगदी आम्ही आल्या आल्या शूट करायला. आणि आल्या आल्या वहिनीने आम्हाला दिलं पाणी प्यायला आणि तिने नमस्कार वगैरे केला, गळाभेट केली. ही माझी लहान वहिनी आहे. आणि इथे आईचा केक बनवूनच तयार होता बड्डेचा, तो बस आम्ही सेलिब्रेट केला बड्डे. आणि रात्री मग जेवण वगैरे करून थोडंफार खेळ.
त्यानंतर
ते चॉकलेट उडते.
थोडं पुढे हो ना दीदी. हा.
हात लावा रे बबलू.
Happy birthday dear I, happy birthday to you.
Pink कलरचा निघाला.
येड्यासारखं करू नको.
काय बी.
तर इथे बड्डेचा केक वगैरे कापून आम्ही मग रात्री जेवण वगैरे करून थोडंसं खेळायला बसलो. दोघं बहिण्या, आम्ही सगळे, दोघं भाऊ, मी, भाचा, सगळेजणं खेळायला बसलो. तर थकलं तर होतो, झोपही लागत होती, पण म्हटलं चला माहेरी आता आलोच आहे एवढं दिवसानंतर. तसंच आम्ही 7, 7:30, 8लाच पोचलो होतो. जेवण पण आमचं 9:30पर्यंत आटपून गेलं होतं. 11 वाजेपर्यंत खेळत बसलो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्हाला थोडं बाहेर जायचंच होतं. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच कुठे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.